नमस्कार मैत्रिणींनो, मी varsha, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रेडीमेड परकरची उंची कमी कशी करायची. तर मी हा व्हिडिओ या अगोदर पण दाखवलेला आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या पद्धती दाखवलेल्या आहे परकरची उंची कमी करण्याची. एक म्हणजे बांगडी कशी घालायची परकरला आणि दुसरं म्हणजे आपण वरच्या साईडने ती कट करून कशा पद्धतीने परकरची उंची कमी करायची ना ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पण बऱ्याच ताई नवीन जोडल्या जातात आणि अगोदरचे व्हिडिओ सर्चिंगमध्ये येत नाही, त्यामुळे मी हे परत एकदा दाखवत आहे. म्हणजे आपल्या बऱ्याच ताई नवीन आपल्या यूट्यूबच्या फॅमिली मेंबर झालेले आहेत varsha fashionच्या, मग त्यांच्या पण उपयोगी यावं त्यासाठी. आणि त्याचबरोबर ही जी परकरची नाडी आहे ना ती पण आतमध्ये जाऊ नये, म्हणजे सारखी सारखी. आता ही तर मी तात्पुरती गाठ बांधली, पण आपण ही गाठ बांधायची घालायच्या टायमाला काढतो ना तर तो मध्ये जातो डायरेक्टली नाडी आणि परत आपल्याला ती सेफ्टी पिननी पूर्ण नाडी व्हावं लागते. तर तसं होऊ नये ती, त्यामुळे मी एक ट्रिक सांगणार आहे, अगदी छोटीशीच आहे, तर नक्की तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. तर चला आता घाई गडबडीमध्ये लवकरात लवकर परकरची उंची कशी कमी करायची ना ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा सॅटिनचा परकर आहे, तुमचा कोणताही परकर असू द्या त्यासाठी पद्धत सेमच असणार आहे. कारण की ह्या परकरला आहे ना इकडच्या साईडने ही अशी झीप आलेली होती आणि ती पण उलटीच लागली होती, ती खाली जात नव्हती आणि वर जात नव्हती, मग मी ती काढून टाकली डायरेक्ट. तर तुम्हाला पण जेव्हा आता परकरची उंची कमी करायची असेल ना तर सॅटिनच्या परकरला शक्यतो कडेला झीप येते, तर ती अगोदर काढून घ्यायची, नंतर ती तुम्ही परत बसवू शकता. पण माझं याचं रनर पण खराबच होतं आणि ही झीप पण खराबच होती, त्याच्यामुळे ती चालतच नव्हती, मग ते रनरच निघून आलं आणि तिचं रनर परत बसवता पण येईना. म्हटलं जाऊ दे, झीपची काही आवश्यकता नाही इथं. आता चला आपण याची उंची कशी कमी करायची ना ते बघूया. तर सर्वात अगोदर ना तर अशा पद्धतीने मी हा परकर आहे तो ठेवून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर ही परकरची जी नाडी आहे ना ती बाहेर काढून घ्यायची. तर या पद्धतीने मी जी परकरमध्ये वळवलेली नाडी होती ना, रेडीमेड परकर आहे हा, तर याची नाडी अगोदर काढून घेतली. आता तुम्हाला किती उंचीला कमी करायचं आहे तुमच्या अगोदरच्या परकरच्या मापानुसार तुम्ही अशा पद्धतीने ठेवून चेक पण करू शकता. तर मी तुम्हाला दाखवलं एवढा वाढव झाला आहे. आता आपल्याला परकरची उंची कमी करण्यासाठी आपल्याला जो मापाचा परकर आहे तो खालच्या साईडने ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे सारखा, आणि वरती जेवढं अंतर उरतं आहे ना तिथे आपल्याला मार्किंग करायची आहे. बघा तुम्ही म्हणजे तुमच्या हाईटनुसार हे जे परकर आहे त्याची उंची कमी करू शकता. हा माझा जुना परकर आहे आणि त्याच्या मापावरतीच मी ह्या नवीन परकरची उंची आहे ती कमी करत आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा इथे पण मी एक एक बोट थोडंसं वरती ठेवलेलं आहे, म्हणजे जो जुना परकर आहे त्याच्यापेक्षा थोडंसं एक बोट वाढव ठेवलेलं आहे परकरची उंची. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपल्याला अगोदर ही कमरेच्या साईडची जाड भाग होता ना तो कट करून घ्यायचा आहे, त्याचा आपण नंतर नाडी बनवण्यासाठी वापर करू शकतो. आता ही जी मार्किंग आहे ना हीच आपल्याला खालच्या साईडने पण अशा पद्धतीने करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस स्टिचिंग करायची ना त्यावेळेस समजेल की जिथपर्यंत मार्किंग आहे ना तिथपर्यंतच आपल्याला हा भाग आहे तो फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने बघा अगोदर एक सिंगल फोल्ड करायची आणि एक अशा पद्धतीने डबल फोल्ड करायची. बरोबर जिथपर्यंत मार्किंग येते ना तिथपर्यंतच फोल्ड करायचं आणि तिथे आपल्याला ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं जाईल.
तर इथून तिथून मी अशाच पद्धतीने ना अगोदर एक सिंगल फोल्ड आणि त्यानंतर परत जिथपर्यंत मार्किंग येते ना तिथपर्यंत एक फोल्ड करून घ्यायची आणि टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला हे स्टिच करताना पण सोपं जातं. ठीक आहे, बघा या पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. बाहेर तुम्हाला परकरला उंची कमी करण्यासाठी किंवा टीप मारण्यासाठी द्यावा लागणार नाही. स्वतःकडे जर शिलाई मशीन असेल तर तुम्ही नक्कीच स्वतःचे कामं तरी स्वतःच्या हाताने करू शकता. ठीक आहे, आता परत अशा पद्धतीने मी मापाचा परकर ठेवून बघितला, तसंही मी याच्यापेक्षा एक बोट वाढवच ठेवलेला होता. तर अशा पद्धतीने पण तुम्ही चेक करून बघू शकता. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो तुम्ही स्टिचिंग करण्याच्या अगोदर पण अशा पद्धतीने कमरेला लावून चेक पण करून बघू शकता. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कितपत परकरची उंची कमी करायची आहे त्यानुसार. आणि इथे पण तुम्हाला वाटलं थोडंसं कमी करायचं आहे अजून तर तुम्ही अजून स्टिचिंगच्या वेळेस चेंजेस करू शकता. आता मी जशी टाचणी लावलेली आहे ना तशीच याच्यावरती स्टिचिंग करून घेत आहे बघा. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपल्याला काढून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने बघा किती साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचबरोबर परकरला बांगडी कशी घालायची ना ती पण मी पद्धत दाखवलेली आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये पिन करते, पहिलीच कमेंट असेल ती. परकरला बांगडी कशी घालायची ती पण पद्धत तुम्ही बघून घ्या आणि जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही परकरची उंची आहे ती कमी करू शकता. आणि ज्या ताईंनी अगोदर व्हिडिओ बघितलेला असेल तर त्यांना माहीतच आहे, पण नवीन ताईंसाठी सांगते. तर इथपर्यंत आपण स्टिचिंग करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला इथे थोडासा जो भाग आहे तो ओपन करून घ्यायचा आहे, कारण की आपण फोल्ड करून टिप मारल्यामुळे इकडं ओपनिंगचा पार्ट कमी राहिला होता, तर मी अशा पद्धतीने तो उधळून घेतला थोडासा. आणि आता आपल्याला ह्या कडेने जिथून आपण ओपन केला ना तिथून खाली टीप मारून घ्यायची आहे पूर्ण इथून तिथून. आणि इथे आपण लॉकची टीप देऊन घेऊ. ठीक आहे, आणि इकडनं ह्या परकरला फक्त एकच सिंगल टीप मारायची होती, कारण की हा सॅटिनचा परकर आहे त्यामुळे त्याला अस्तरचा भाग वेगळा आहे आणि वरतून सॅटिनचा कपडा आहे. तर या पद्धतीने मी टीप पण मारून घेतली. आता हा परकर आपल्याला राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये ती अगोदरची जी परकरसोबत आलेली नाडी होती ना ती काय चांगली नव्हती, कारण की तिला ठिकठिकाणी जोड आलेला होता बघा, म्हणजे अगदी व्यवस्थितच नव्हती केलेली. त्याच्यामुळे मी आता आहे ना जो आपण कमरेचा भाग कट केलेला होता ना त्याच्यापासूनच नाडी बनवणार आहे. आणि हे पण मी चेक करून बघत होते. आता इथं पण अशा पद्धतीने करू म्हटलं, पण तो जाड भाग होता ना स्टिच केलेला तो अगोदर कट करूया म्हटलं, कारण की मग खूप जाड नाडी होत होती त्यामुळे. आणि त्यानंतर हा बघा अशा पद्धतीने जो पार्ट आपला तयार झाला, म्हणजे कपडा उरला ना आपला तो का कट केलेला, त्याच्यापासूनच मी ही जी नाडी आहे ती स्टिच करून घेत आहे. आणि थोडीशी कमी पडली तर मी अगोदरच्या नाडीचा जोड देऊन घेणार आहे, कारण की एकदम तंतोतंत मापाचाच कपडा होता त्यामुळे जोड पण देऊन घेतला. आणि बघा अशा पद्धतीने चेक करून बघायचं आणि जेवढी वाढव नाडी तेवढी मी कट करून घेत आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता सेफ्टी पिनच्या मदतीने आपण ही जी नाडी आहे ती वळून घेऊ.
आता नाडीमध्ये जाऊ नये म्हणून त्यासाठी पण तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे. अगोदर नाडी वाहून घेते आणि मग सांगते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर एक छोटंसं लाईक करत चला आणि आता नवीन ऑप्शन आला आहे तर हाईप पण करत चला, जर तुम्हाला वाटत असेल माझा व्हिडिओ लीडर बोर्डवरती जावा त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने आपण ही जी नाडी आहे ती वाहून घेतलेली आहे. बघा आता व्यवस्थित मी अगोदर सारखी करते आणि मग दाखवते तुम्हाला ती ट्रिक, अगदी सोपी आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण याच्यामध्ये नाडी वाहून घेतली. आता ही जर नाडी ना आपण अशीच ठेवली तर ती अशी इकडनं ओढली ना, तुम्हाला दाखवते मी, तर आपण ही जी नाडी ना इकडनं ओढली की ह्या साईडने ती मध्ये जाण्याचे चान्सेस असतात, किंवा इकडनं ओढली तर या साईडने मध्ये जाण्याचे चान्सेस असतात. तर ती मध्ये जाऊ नये यासाठी आपण एक ट्रिक आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने नाडी पकडायची आणि हा जो सेंटरचा पार्ट आहे ना, जिथे सेंटर येतोय तिथेच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने, म्हणजे नाडी इथे लॉक होऊन जाईल आणि नंतर ती आपली मागे पुढे म्हणजे मध्ये जाणार नाही. तर या पद्धतीने आता आपण इथे मध्यभागी बरोबर सेंटरला एक लॉक करून घेतला. आता तुम्ही किती नाडी ओढा तरी ती आपली मध्ये पण जाणार नाही आणि बाहेर पण म्हणजे एवढे जेवढी जशी आहे तशीच राहणार. तुम्ही कुठूनही ओढा बघा तर ती लॉक झाल्यामुळे आता आतमध्ये जाणार नाही. आता अशा पद्धतीने ही ट्रिक आहे ती तुम्हाला अगोदर माहीत होती का ते पण मला सांगा, का आत्ता माहीत झाली हा व्हिडिओ बघितल्यानंतर तेही सांगा. आता अशी नाडी तुम्ही गाठ बांधा किंवा नका बांधू, असाही ठेवला तरी ती नाडी आपली मध्ये जाणार नाही, कारण की आपण इथेच डायरेक्ट टीप मारून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी तुम्हाला परकर उंचीला कसा कमी करायचं ते पण दाखवलं आणि त्याचबरोबर नाडीमध्ये जाऊ नये म्हणून एक ट्रिक पण सांगितली. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती आवडली असेल, युजफुल ठरली असेल तर एक छोटंसं लाईक करा जाता जाता आणि तुमची कमेंट आहे ती पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.